रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्री रामनवमी विशेष पारंपरिक चालीतील पारंपरिक पाळणा घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, गुढ्या उभारा पाचही रांगा, जो बाळा जो जो रे जो. गुढ्या उभारा पाचही रांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विनाकारण होईल जागा, बायांनो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची लागे ना सीमा, ऐसे बोलले महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसे बोलले महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणाने नेली, नेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. नेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, हाडाणायला गेला मारुती, जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो. जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, राम जन्मला रूप मंजुळ, गरजे आसमान सूर्यमंडळ, आले मारुती घेऊन निळ राम. जन्माला आला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. जन्माला आला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, कळी खुलली जशी कमळाची. प्रस्तुत झाली त्याच वेळीसी, जो बाळा जो जो रे जो. प्रस्तुत झाली त्याच वेळीसी, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. आधी जाऊन रावण बघा, इंद्रजिताच्या उडवल्या भुजा. बिभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी हकीकत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. लाईट पडला राम दरबारी, तेहतीस कोटी देव जमली दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेहतीस कोटी देव जमली दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण आपले अवतार शोधले. त्यातून एक युग मागे लोटले, जो बाळा जो जो रे जो. त्यातून एक युग मागे लोटले, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी नंदीवर बैसले, रामाने मारुतीस स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीस स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो.
पंधराव्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्यांनी मारिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी मारिले, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु विशिष्ट विद्या बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.